बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा.
वसई विरार शहर महानगरपालिका निवडणुकीत बहुजन विकास आघाडीने 71 उमेदवार निवडून आणून एक हाती सत्ता मिळवली आहे. या 71 नगरसेवकांपैकी 20 नगरसेवक हे वसई विरार पूर्व भागातील आहेत. महामार्गावरील शिरसाट नाका येथे पूर्वपट्टीतील नवनिर्वाचित 20 नगरसेवकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. ठाणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष काशीनाथ पाटील, माजी आमदार राजेश पाटील, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील व माजी खासदार बळीराम जाधव यांना पूर्वपट्टीतील 6 प्रभागातील 24 उमेदवारांची जबाबदारी देण्यात आली होती. या चौघांनी अतिशय मेहनत घेऊन व नियोजनबद्ध काम करून प्रचार करून 24 पैकी 5 प्रभागातील 20 उमेदवार निवडून आणले आहेत. महामार्गावरील शिरसाट नाका येथे 20 नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष काशीनाथ पाटील यांनी बोलताना सांगितलं की काहींना उमेदवारी ही जवळच्या प्रभागात देऊन त्यांनाही आम्ही निवडून आणलं आहे. बहुजन विकास आघाडी सर्व समाजाला घेऊन विकासाचे काम करणारा पक्ष आहे. पूर्व भागात 20 जागांसाठी 240 उमेदवार इच्छुक होते. त्यामुळे त्यातील फक्त 24 जणांना उमेदवारी देताना कोणी नाराज असणारच, पण शेवटी पक्षहित आणि उमेदवार निवडून येणे हे महत्त्वाचे आहे. हे जे यश आहे ते नियोजनबद्ध काम व दांडगा जनसंपर्क यामुळे मिळाले आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. या प्रसंगी बोलताना माजी आमदार राजेश पाटील काय म्हणाले पाहूया.
लोकनेते माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली बहुजन विकास आघाडीने या वसई विरार शहर महानगरपालिकेची निवडणूक लढत असताना आमच्या या भागामध्ये आमचे नेते काशीनाथ पाटील, माजी खासदार बलिराम जाधव साहेब, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आदरणीय राजेंद्र पाटील साहेब आणि आम्ही आमच्यावर एक जबाबदारी सोपवली होती की हे 7 प्रभाग आहेत, त्याच्यामध्ये 1, 8, 18, 19, 20 आणि 27 असं हे 24 जागांच्या एक जबाबदारी दिली होती. आणि ही जबाबदारी पार पाडत असताना आमचा फक्त 18 नंबरचा प्रभाग हा गेलेला आहे, त्याचं खूप दुःख आहे. 4 नगरसेवक आमचे, त्याच्यामध्ये 2 माजी नगरसेवक आहेत, परंतु बाकी उर्वरित 20 जागा ह्या बहुजन विकास आघाडी, मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, RPI Athawale गट आणि समविचारी अनेक पक्ष मित्र आणि बहुजन विकास आघाडीत प्रेम करणारी सर्व मंडळी, सर्वसामान्य जनता असतील आणि किंवा आमचे कार्यकर्ते यांच्या जोरावर ह्या 20 सीट निवडून आणलेल्या आहेत, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
पुढचं विकासाचं विजन कशा प्रकारे असेल?
आम्ही आमदार असताना 2024मध्ये या वसई तालुक्यासाठी जे रस्ते आम्ही मंजूर शासनाकडे MMRDAच्या माध्यमातून मंजूर केले होते, त्याच्यामध्ये बापाने वसई रस्ता आहे नायगाव मार्गे, त्याचप्रमाणे सातिवली ते वसई गाव, त्याचप्रमाणे वसई फाटा ते रेंज ऑफिस मार्गे वसई, सोपारा फाटा ते निर्मळ आणि विरार फाटा ते अर्नाळा, तसंच नायगाव ते भोयदापाडा आणि वर्धमान इंडस्ट्री ते गावराईपाडा. त्याचप्रमाणे काही ओव्हरब्रिज ब्रिज आहेत, त्याच्यामध्ये प्रामुख्याने वसंतनगरी आहे, तुमचं मुलानीच्या इथे रेंज ऑफिसचं आहे, बाबोळ आहे, माणिकपूर आहे, अलकापुरी आहे, असे अनेक ब्रिज आहेत. प्लस त्याचप्रमाणे जे ROB आहेत, रेल्वे ओव्हरब्रिज, ते मंजूर केलेले आहेत. प्लस 2024ला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जे आम्ही मंजूर केलं, त्याच्यासाठी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना 25 कोटीचा निधी तेव्हा सतीश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी दिला आणि सांगितलं की तुम्ही त्यात जाऊन भूमिपूजन करा. हे काम रखडलेलं आहे. तर हे कामं दुर्दैवानं असं सांगावं असं वाटतं की ही कामं मंजूर असताना सुद्धा या परिवर्तनाच्या नावाखाली मागील 3 आमदार या वसई तालुक्याला लाभले, परंतु साधं त्यांना याचं टेंडर काढता आलं नाही किंवा कुठलंही फाईल त्यांना पुढे पुशअप करता आली नाही. तर हे जबाबदारी आता डायरेक्ट आम्ही आले आमच्याकडे आणि सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री आता या प्रचारानिमित्त वसई तालुक्यामध्ये आले होते आणि त्यांनी सुद्धा सांगितलं वसईचा विकासाचा मॉडेल आहे आणि ते मुख्यमंत्री आपले अतिशय कर्तव्यदक्ष आहेत, विकासाला प्राधान्य देणारे असे मुख्यमंत्री आहेत. आम्ही आशा करतो की हे जी मागे मंजूर केलेली कामं त्याला तात्काळ पुढे सरकवण्यासाठी आम्हाला मदत करते. आम्ही निश्चित त्यांच्याकडे जाऊन पाठपुरवठा करू आणि वसईच्या विकासासाठी जनतेने आम्हाला जे कौल दिलेला आहे त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि सगळी कामं आम्ही प्रामुख्याने करू, एवढं आमचं. हे निवडून आले नगरसेवक आमचे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधून आम्ही त्यांना तिकीट दिली. कुठलाही नगरसेवक आज जो झालेला आहे तो कोणी उपऱ्या नाही किंवा आयात केलेला नाही. हे आमचे 2 पिढ्या 3 पिढ्या कार्यरत असणारे कार्यकर्त्यांमधून हे कार्यकर्ते त्यांना नगरसेवकाची तिकीटं दिली गेली आणि त्याच्यामुळे आम्ही जे निवड केलेली आहे, अनेक लोक इच्छुक होती या 24 जागांसाठी 240, परंतु शेवटी वसई तालुक्यामध्ये सर्व जाती धर्माच्या विविध प्रांतातून आलेले लोक, महाराष्ट्राच्या इतर भागातून आलेले लोक आहेत आणि सर्वांना प्रतिनिधित्व देण्याची भूमिका आप्पांची असते, जेणेकरून ह्या भागाचा विकास करताना सर्व समाजाला समाविष्ट करून घेणे गरजेचं असते आणि त्याप्रमाणे तिकिटाचं वाटप केलेलं आहे.
आणि हे 240 उमेदवारांमधून 24 निवडणं हे तेवढं सोपं नव्हतं, तरीसुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन काही थोडीफार नाराजी व्यक्त करत असताना सुद्धा त्यांनी त्यावेळी केली, परंतु जेव्हा तिकीट फायनल झालं त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आणि विजयी उमेदवार निवडून आणले.